तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचे आमदार लताताई सोनवणे यांच्या हस्ते उद्घाटन. चोपडा विधानसभा आमदार लताताई चंद्रकांत सोनवणे यांचे शुभ हस्ते व माजी आमदार चंद्रकांत सोनवणे यांच्या प्रमुख उपस्थितीत तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन नूतन माध्यमिक विद्यालयात चुंचाळे, तालुका चोपडा येथे करण्यात आले. या प्रसंगी माजी उपसभापती MV Patil sir, संस्थेचे शालेय समिती अध्यक्ष GT Patil sir, उपाध्यक्ष डॉक्टर पराग शिवाजीराव पाटील, सचिव प्रकाश आनंदराव पाटील, चोपडा गट शिक्षण अधिकारी अविनाश पाटील, संजय महाजन, संचालक लासूर केंद्रप्रमुख उत्तम चव्हाण, घोडगाव केंद्रप्रमुख प्रमोद बाविस्कर, रेखाताई पाटील सदस्य, जयंताई सदस्य, संजय शिंदे, पिंटू कोळी, लोटन कुमावत, संदीप कोळी, संजय सोनवणे, पत्रकार रवींद्र सोनवणे, प्राचार्य नूतन माध्यमिक व उच्च माध्यमिक चुंचाळे चोपडा, तालुका विज्ञान समन्वयक संजय हरी पाटील, तालुक्यातील सर्व माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा यांचे मुख्याध्यापक, विज्ञान शिक्षक, प्रदर्शनात सहभागी विद्यार्थी, ग्रामस्थ, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. एकंदरीत माननीय आमदार ताईसाहेब व माननीय आमदार अण्णासाहेब यांच्या उपस्थितीमुळे विद्यार्थी प्रचंड आनंदात व उत्साहात दिसत होते. प्रत्येक उपकरणाची विद्यार्थ्यांची आस्तिकपणे चौकशी करताना जागोजागी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून शुभेच्छा दिल्या.
बुद्धिवंतांची खाण आहे. चोपडा तालुक्यामध्ये खूप बुद्धिवंत आहे, कुशाग्र बुद्धीचे विद्यार्थी जे म्हणतो ते बुद्धिवंत विद्यार्थी आहेत. फक्त त्यांना आकार देण्याचा शिक्षक प्रयत्न करतात, फक्त त्यांनी स्वतःला आकार कसं द्यायचं हे त्यांनी ठरवायचं. ज्ञानाची गंगा आपल्या दारापर्यंत पोहोचले. पूर्वीच्या कालखंडामध्ये ज्ञान संपादन करण्यासाठी ऋषींच्या आश्रमात जावं लागत होतं आणि ऋषीच्या आश्रमात थांबून आपल्याला ज्ञान संपादन करावं लागत होतं. आपल्याला आता घरापर्यंत शाळा आली, घरापर्यंत ज्ञानाची शिदोरी आपल्यापर्यंत पोहोचली. हे ज्ञान किती ग्रहण करावं हे आपण ठरवायचं आणि ज्याने ज्ञान ग्रहण चांगलं केलं तो सहज प्रत्येक कामामध्ये यश संपादन करू शकतो. हे कितीतरी उदाहरण आपल्यासोबत आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं उदाहरण घ्या. अतिशय परिस्थिती नसताना त्या परिस्थितीशी समायोजन केलं, दुसऱ्याकडनं पुस्तकं मागितली, त्यांच्या पुस्तकावरती 18-18 तास अभ्यास केला आणि जगाला भारताची घटना, या घटनेचं ज्ञान सारा जगाला त्यांनी दाखवून दिलं की घटना किती सुंदर आहे. अगदी सजीवापासून तर निर्जीवापर्यंत प्रत्येक वस्तूला न्याय देण्याचं काम बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं. इतकी आपली घटना सक्षम आणि चांगली सुंदर अशा पद्धतीने बाबासाहेब आंबेडकरांनी बनवली. त्या पद्धतीने आपल्याला शास्त्रज्ञ बनायचं असेल तर आपण सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. कॉन्सन्ट्रेशन आणि सातत्य, सातत्य राहिलं तर सहज आपण ते गोष्ट अचीव करू शकतो आणि त्या टार्गेट पर्यंत पोहोचू शकतो. पण दुर्दैवाने मध्येच कुठेतरी आपण वेगळ्या आमिषाला बळी पडतो आणि मग नॅचरली आपलं काय होतं, जे लक्ष असतं, टार्गेट असतं ते बाजूला पडतं. बरेचसे विद्यार्थी ते 9वी 10वी पर्यंत खूप हुशार असतात, पण 11वी 12वीत गेले की सुंदर प्रोजेक्ट आहे.
मुलांच्या कल्पनाशक्तीला वाव देण्याची ही संधी या माध्यमातून उपलब्ध होते आणि मुलं त्या संधीचं सोनं करतात. शिक्षकांचं त्यांना सहकार्य असतं, संस्थेचं सहकार्य असतं आणि मुलांच्या ज्या सुप्त गुण आहे, या सुप्त गुणांना या माध्यमातून वाव भेटण्याची एक संधी उपलब्ध होते. शास्त्रज्ञ असेच घडत असतात, छोट्या छोट्या प्रयोगातनं आणि त्या प्रयोगाच्या माध्यमातून भविष्याची संकल्पना त्यांच्या डोळ्यासमोर येते आणि आपल्याला भविष्यात काय करायचं आहे या भावनेतनं ते प्रोजेक्ट करत असतात. आणि एक लहानपणी जर तुम्हाला गोळी लागली तर आपोआपच ती मोठेपणी त्याच्या तीव्रता वाढते आणि त्या माध्यमातून चांगलं संशोधन होतं आणि चांगलं शास्त्रज्ञ तयार होऊ शकतो. विशेष करून आपल्या तालुक्यामध्ये जरी आदिवासी भाग असला तरी बुद्धीच्या बाबतीमध्ये चोपडा तालुका हा जिल्ह्यामध्ये सर्वात चांगल्या बुद्धीचे विद्यार्थी चोपडा तालुक्यामध्ये आहे आणि त्याचा फायदा नॅचरली आपल्याला होत राहतो. ही मुलं चांगल्या संकल्पना घेऊन चांगले चांगले प्रोजेक्ट, गावाची संकल्पना, गावामध्ये विजेची समस्या आहे, ही विजेची समस्या कशी सोडवता येईल, लाईटाचे तार खाली असतात, जे तार वर हायड्रोलिक पद्धतीने कसं करता येतील, तर चांगल्या संकल्पना त्या विद्यार्थ्यांनी मांडल्या आहेत आणि भविष्यामध्ये त्यांच्या हातून चांगलं कार्य घडेल ही एक त्यांच्यामधली चुणूक आपल्याला या ठिकाणी दिसून येते. सर्व शिक्षकांचा मी मनापासून आभार मानतो, शिक्षण अधिकारी जे आहेत त्यांचेही मनापासून आभार मानतो की एक चांगला कार्यक्रम या माध्यमातून चोपडा तालुक्याच्या भावी शास्त्रज्ञांसाठी घेतला, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी हेमकांत गायकवाड, चोपडा.